व्यापाऱ्यांनी मार्च एंड तर यानंतर माथाडी कामगारांनी हमाली, तोलाई आणि वाराई कपात करू नये या प्रश्नी गेल्या आठ दिवसांपासून NASHIK जिल्ह्यातील लासलगावसह पंधरा प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील कांदा आणि भुसार शेतमाल लिलाव बंद असल्याचं बाजार समित्यांमध्ये शुकशुकाट दिसतोय. तर एकशे पंचवीसहून अधिक कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. या बंदमुळे कांदा विक्रीसाठी शेतकऱ्यांची अडचण निर्माण झाली असून दुसरीकडे हा बंद जास्त दिवस सुरू राहिल्यास देशांतर्गत कांद्याचा तुटवडा निर्माण झाला तर केंद्रातील सत्ताधारी पक्षातील उमेदवारांना हा बंद परवडणार नाही आणि यावर तोडगा न काढता यावर केंद्रातील अधिकाऱ्यांनी वेगळा निर्णय घेतल्यास याचा फटका शेतमालाच्या बाजारभावावर होईल. शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडलाय, त्यामुळे यावर लवकर तोडगा काढावा, अन्यथा जिल्हाधिकारी यांच्याकडून परवानगी घेऊन तीव्र आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिलाय. Tejwarta news, Nashik.
जिल्ह्यातल्या बाजार समित्या आधी मार्च एंडचं कारण देत तर आता हमाली, तोलाई, वाराई या कारणासाठी व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्या वादात बंद आहेत. या माध्यमातून लासलगावसह NASHIK जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा व इतर शेतमालाचे लिलाव ठप्प आहे. या माध्यमातून किमान सव्वाशे शंभर कोटीचं उलाढाल ठप्प झालेली आहे. कांदा उत्पादकांना आपला कांदा बाजार समित्यात तत्काळ विकणं गरजेचं आहे. असं असताना बाजार समित्या बंद असण्याचं कारण या शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसानीला कारणीभूत ठरत आहे. या बाजार समित्या बंद असताना प्रशासन मात्र एकदम गप्प आहे. कुठल्याही प्रकारे याच्यावरती तोडगा काढला जात नाही. या माध्यमातून जर कांद्याची टंचाई निर्माण झाली आणि पुन्हा सरकारच्या माध्यमातून काही असा निर्णय घेण्यात आला की ज्याच्यातून शेतकऱ्यांचंच नुकसान होईल, तर हे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे परवडणार नाही. आधीच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पिकवलेला हा कांदा कवडी मोलदराने विकला जात आहे आणि आता सलग मार्केट बंद राहून जर अचानक आवक वाढून दर पडले याचाही फटका शेतकऱ्यांना बसल. प्रशासनाने तत्काळ यावर तोडगा काढावा आणि जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्यासह शेतमालाचे लिलाव सुरू करावे, अन्यथा प्रशासनाच्या या गोष्टीचा तीव्र असा निषेध करून मोठं आंदोलन कांदा उत्पादक संघटनेकडून उभारलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.